नमस्कार मित्रांनो, बातमी आहे छत्रपती संभाजीनगर येथील सिडको येथील उड्डाण पुलाजवळ झालेल्या गॅस टँकरच्या अपघातामध्ये टँकरचा समोरचा भाग चकणाचूर झाला असून यामध्ये गॅसची गळती सुरू झाली आहे. गॅसचा टँकरची कॉक तुटल्याने हा गळती सुरू झाली आहे. यामध्ये सर्व सिडको परिसरातील वाहनं दुसऱ्या रोडने वळवण्यात आलेले आहे. त्यामुळं या ठिकाणी सिडको हा रोड बंद करण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरता प्रशासनाने खबरदारी घेतली आहे. अग्निशामक दलाच्या दहा गाड्या या घटनास्थळी बोलवण्यात आल्या. त्यामुळं कोणतीही दुर्घटना होऊ नये यासाठी शासनाने खबरदारी घेतली आहे. सिडकोच्या या ठिकाणी अपघात झाला, ज्या ठिकाणी नाईक कॉलेज असून त्या कॉलेज देखील विद्यार्थ्यांना जाण्यात मनाई केली आहे. या ठिकाणी परिसरातील सर्व दुकानं देखील सध्या बंद ठेवण्यात आले. आजूबाजूलाही देखील कोणाला जाण्यात प्रशासनाने म मनाई केली आहे. या ठिकाणी हा गॅसचा टँकर छत्रपती संभाजीनगर येथून जालन्याकडे जात असताना हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती. एच पी गॅसचं टँकर असून हे टँकर खूप मोठं असल्यामुळं या ठिकाणी भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. परंतु या ठिकाणी प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन आणि अग्निशामक दलाने देखील या ठिकाणी येऊन हे टँकरवर पाणी मारण्याचं काम सुरू केल्यामुळे हा गॅस थंड राहून या ठिकाणी कोणतीही अनुचित प्रकार घडणार नाही याकरता पाण्याचा वर्षाव या टँकरवर करण्यात आला आहे. आता देखील घटनास्थळी पोलीस प्रशासन.